नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासोबत आहेत रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur चे डॉक्टर प्रवीण हेंद्रे सर. नमस्ते.
नमस्ते.
आणि त्याचबरोबर पुढची पिढी आपल्याकडं रंगनाथ हॉस्पिटलमध्ये कार्यरत झालेली आहे, डॉक्टर ओंकार प्रवीण हेंद्रे. नमस्ते सर, तुमचंही या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत. सरांचं खरं तर जसं सरांचा म्हणजे प्रवीण हेंद्रे सरांचा जसा अनुभव खूप मोठा आहे, तसंच डॉक्टर ओंकार हेंद्रे यांचा शैक्षणिक अनुभव हा आत्ता पूर्ण होतो आहे. त्यांनी सी पी आरमधून एम एस केलेला आहे आणि याच क्षेत्रामध्ये ते कार्य करत आहेत. मला असं वाटतं की जुनी पिढी आणि नवीन पिढी यांचा एक चांगला समतोल हॉस्पिटलमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. पण त्याचबरोबर मनात काही प्रश्न असतात की एकाच वेळेला दोन पिढ्या जर का एका ठिकाणी कार्यरत असतील तर नेमके काय काय प्रॉब्लेम्स येतात का, एकमेकांना सपोर्ट सिस्टीम करत ते पुढं जात असतात. तर माझा पहिला प्रश्न डॉक्टर आपल्याला आहे की ज्या वेळेला जवळपास तुम्हाला प्रॅक्टिस करायला सुरुवात करून तीस चाळीस वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे, तेव्हाचं ज्ञान आणि आत्ता दोन हजार पंचवीस सालामधलं एकदम ॲडव्हान्स latest टेक्नॉलॉजी याचा समन्वय घालत असताना तुमच्या दोघांच्या मध्ये तुम्ही कसे निर्णय घेता?
नाही, आता निर्णय वगैरे घेण्याच्या पूर्वी तुम्हाला एक आणखीन एक गंमत सांगतो. गंमत अशी आहे की म्हणजे सगळ्या गोष्टी आता आमूलाग्र बदल झालेला आहे. सगळ्यात बेसिक तुम्हाला सांगतो, ॲडमिशन पद्धतीसुद्धा जी आहे की नाही, की आमच्या वेळेस ॲडमिशन पद्धती फार सोपी होती. म्हणजे तुम्ही फक्त एफ वाय बी एस सीमध्ये चांगले मार्क मिळवायचे. प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये वेगवेगळे हे असायचे, काय म्हणतात त्याला, सीट्स असायच्या.
बरोबर.
आणि ते त्या सीटमध्ये आपल्या शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये तर दोनच कॉलेज होते, एक म्हणजे सोलापूर कॉलेज होतं आणि दुसरं मिरज मेडिकल कॉलेज होतं.
मिरज मेडिकल.
तर जी दोनशे ज्यांचे रँक असायचे ते दोनशे ॲडमिशनला जायचे. पण आता या मुलांना ॲडमिशन आत्ता मेडिकल कॉलेजमध्ये, गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणं हे हेच इतकं कठीण झालेलं आहे. मी तुम्हाला सांगतो की म्हणजे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ऑल इंडिया लेवलला परीक्षा होते.
बरोबर.
म्हणजे आमचा कस जो आहे तो म्हणजे लिमिटेड होता, म्हणजे मर्यादित होता. म्हणजे एवढ्या हां एक पाच चार पाच जिल्हे त्यात म्हणजे वासरात लंगडी काय शहाणी, थोडक्यात काय सांगायचं तर तसं हे होतं.
त्या त्या जिल्ह्यापुरता किंवा तेवढ्याच चार पाच जिल्ह्यांपुरता.
आता तुम्हाला ॲडमिशन कोल या भारतामधलं सगळ्यात म्हणजे जे उच्च कॉलेज आहे हे के ई एम कॉलेज मुंबईचं आहे.
मुंबई.
तर त्यांनी एम बी बी एसची पदवी जी आहे, म्हणजे त्याचं ॲडमिशन जे आहे हे संपूर्ण म्हणजे भारताच्या इतर मुलांच्याबरोबर टक्कर देऊन, आणि त्यात पण आता असं झालं आहे की ओपन आणि रिझर्वेशन तुम्हाला माहीतच आहे, पहिल्या शंभरात आल्याशिवाय के एममध्ये ॲडमिशनच मिळत नाही.
हो.
ते एम बी बी एस त्यांनी आणि माझ्या सुनेनं सुद्धा, म्हणजे त्याच्या बायकोनं सुद्धा, दोघांनी के एममधून एम बी बी एस झाले. म्हणजे हे खरोखर म्हणजे हां, ते त्यांना म्हणजे ते त्याचं श्रेय त्यांना द्यायलाच हवं आहे.
क्या बात है.
आणि त्यामुळं के एमसारख्या मेडिकल कॉलेजमध्ये एम बी बी एस झाला. आणि त्यानंतर जेव्हा त्याचा एम एस करायचं होतं म्हणजे गायनिकमध्ये, कारण आमचा गायनेकॉलॉजीचं हॉस्पिटल आहे, त्यामुळं गायनिक करणं पुढची पिढी तिथंच क करायला हवी होती. तर तो एम एस करायलासुद्धा मग त्याला मुंबईला मिळत होतं, पुण्याला मिळत होतं. पण इतके दिवस बाहेर राहिल्यानंतर आपल्या लोकांची नाळ जुळणं फार गरजेचं होतं.
हं, हं.
मग ती नाळ जुळण्यासाठी त्याला मी म्हणलं की तुला बघ बाबा, जमत असेल तर तू Kolhapur च्या आपल्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची च्या नावाचं मेडिकल कॉलेज आहे, आणि लकीली त्यापूर्वी डी एन बीची इथे सीट्स असायच्या, त्याच्या ॲडमिशनच्या वेळेसच एम एस सुरू झालं या cpr हॉस्पिटलला.
बरोबर. हं, हं. क्या बात है.
आणि सी पी आरमध्ये प्रचंड अनुभव आहे.
हो, अनुभवाच्या दृष्टीनं खूपच.
<clears throat> दिवसाला दिवसाला जवळजवळ यांच्याकडे वीस पंचवीस तीस आणि कधी कधी तर चाळीस पेशंट त्या लेबरमध्ये येतात.
अरे बाप!
आणि ते म्हणजे त्यांच्यामध्ये, आणि सगळ्यात तुम्हाला सांगतो ना की मेडिकल कॉलेजचे जे कॉलेजचे हॉस्पिटल्स आहेत, म्हणजे गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजचे हॉस्पिटल, त्या हॉस्पिटल्समध्येच म्हणजे तुम्हाला डिलिव्हरी करायचा जास्तीत जास्त प्रयत्न केला जातो.
हं.
त्यामुळं त्यांच्या म्हणजे प्रायव्हेटमधले जर तुम्ही हॉस्पिटल बघितलं, म्हणजे इव्हन माझं हॉस्पिटल जर बघितलं तर आमचं सिझेरियनचं प्रमाण हे जास्ती आहे.
हो.
पण C P R hospital government medical कॉलेजमध्ये त्याला विचारा की म्हणजे ते नॉर्मल डिलिव्हरी कशी करतो, तुम्ही कशी नॉर्मल डिलिव्हरी करत होता?
नॉ
खरं सांगायचं म्हणजे cpr हे फक्त Kolhapur जिल्ह्यातच नाही, इवन कोकण, बेळगाव जिल्हा ह्यासारख्या भागातून सी पी आरमध्ये रात मध्यरात्रीसुद्धा पेशंट हे अगदी पिशवीचं तोंड अर्धवट ओपन होऊन कळा देऊन बाळानं पोटात संडास केलेली असते, कसले कुठल्याही परिस्थितीत पेशंट येतात.
हं.
कधी कधी त्याची पिशवी हे बाळाची वार सुटते आणि अशी बाळंसुद्धा येतात आणि ही बाळं आम्हाला तिथं सी पी आरमध्ये डिलिव्हरी किंवा सीझर हे ऐन वेळेला डिसिजन घेऊन ती बाळं जगवावी लागतात.
हो.
ती बाळं जगवावी लागतात, आयांना सुखरूप घरी पोचवावं लागतं. आणि हा एक्सपिरियन्स हा कुठल्याही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आम्हाला कधीच मिळू शकला नाही. म्हणजे कितीही मागून जरी तुम्ही म्हणालात की मला हा एक्सपिरियन्स पाहिजे तर हा नाही मिळत.
नाही, खरंच आहे.
आजही आता माझी डिग्री पूर्ण झाल्यानंतर मी जर म्हणालो मी सी पी आरमध्ये जातो तर खालच्या ज्युनियर डॉक्टरांना जे फेस करायला लागतं हे सिनियर लोकांना कधीच त्या लेवलला आणि तेवढं काम कधीच करावं लागत नाही.
हं, हं,
त्यामुळे आम्हाला सी पी आरमध्ये व्हरायटी ऑफ पेशंट, म्हणजे जेवढे काही गुंतागुंतीचे शस्त्रक्रिया असू शकतात एखाद्या पेशंटच्या बाबतीत, ह्या सर्व बघायला मिळाल्या.
हं.
आणि खूप म्हणजे मोलाचा एक्सपिरियन्स होता हा सगळा.
अनुभव तिथं खूप मोठ्या प्रमाणात मिळाला.
हो, खूप खूप मोठ्या प्रमाणात मिळाला. आणि म्हणजे इव्हन तीनच वर्षात माझी कमीत कमी अराउंड एक हजार तिथं माझे सीझर झाले असतील.
अरे बापरे!
आणि डिलिव्हरीज तर आम्ही मोजणं सोडून दिलं पाचशे सहाशे झाल्यावर.
कसं आहे माहिती आहे का की तिथला अनुभव जो आहे ना, तुम्हाला सांगतो की आम्ही जे मिशन हॉस्पिटलच्या काळात होतो, म्हणजे
ठीक आहे ना.
एक्झॅक्ट, मी तेच म्हणणार होते की
आडल्या नडलेल्या जे पेशंट्स असायचे ना, आज आता मुंबईमधले सुद्धा मेडिकल कॉलेजमध्ये जे हॉस्पिटल असतं तिथं जास्त वेळ म्हणजे एवढं आडले नडलेले नसतात. आता समजा आता कुठल्या तरी रिमोट प्लेस आहे कोकणातलं म्हणा किंवा बेळगाव जिल्ह्यातलं,
इव्हन रत्नागिरी सिव्हिलमधून सुद्धा सी पी आरला पेशंट रेफर होतात.
अच्छा.
आणि ते पे एवढ्या लांबून येतात कारण की तिथे आपल्या इतका अद्ययावत सोयी नाही आहेत आणि एवढं त्यांच्याकडे बाळाला पेटीत ठेवायची सुविधा नाही आहे तिथे.
पण एवढ्या लांबून इथं सी पी आर पर्यंत यायचं? सोयी नाही आहे ते. हं, हं.
त्यामुळं ते जर समजा बाळ लहान असेल आणि आईला झटका वगैरे येण्याची शक्यता असेल तर ते तिथल्या तिथं जेवढा उपचार करता येतो तेवढा उपचार करतात आणि पेशंटला सी पी आरला पाठवून देतात, आम्हाला फोन करून सांगतात. मग अशी पेशंट्स मध्यरात्री, रात्रीच्या दोन, तीन, चार कितीही वाजता येऊ शकतात आणि मग त्यांच्यावर आम्हाला उपचार करावा लागतो त्या त्यावेळी तसं.
हो. म्हणजे ही त्या त्या वेळेला अ, काय डिसिजन आपल्याला घ्यायचं आहे त्या पेशंटची तब्येत बघून, याचं खरंखुरं ज्ञान तुम्हाला सी पी आरमध्ये खरं तर मिळतंय आणि जे कुठल्याही कॉलेजमध्ये शिकवून मिळणार नाही ते अनुभवातूनच यावं लागतं.
होय.
नाही नाही मी तुम्हाला सांगतो ना की सी पी आर हॉस्पिटल जे आहे हे पूर्वीचं लोकांच्यामध्ये जे इमेज आहे ते, आणि मेडिकल कॉलेजमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट जेव्हापासून ह्या म्हणजे पदव्युत्तर डिग्री जेव्हापासून सुरू झाल्या, मी तुम्हाला सांगतो पदव्युत्तर डे डिग्रीला ही fresh M B B S झालेली मुलं जीव तोडून काम करतात तिथं.
बरोबर.
त्यांना दोन गोष्टी असतात, एक तर म्हणजे त्यांना हे विविध प्रकारचे अनुभव त्यांना घ्यायला लागतात. ते अनुभव घेतल्याशिवाय, तिथला उमेदवारी केल्याशिवाय, थोडक्यात म्हणजे घासल्याशिवाय की
हां, मी तेच म्हणणार होते की अ, जोपर्यंत शिक्षण तावून सुलाखून निघत नाही तोपर्यंत तुम्हाला काही मिळत नाही.
हां नाही नाही आणि C P R hospital tremendous work आहे. ट्रिमेंडस वर्क म्हणजे काय तुम्हाला म्हणजे त्याला कम्पेरेबलच नाही कुठलंच. आज येऊन तुम्हाला सांगतो म्हणजे बी जे मेडिकल कॉलेजसुद्धा आहे ना की जिथं माझी सून झाली तिथंच एवढे हे होतं म्हणजे काम होतं, तेवढीच तोड सी पी आरमध्ये होतं. आणि सी पी आरमध्ये व्हायचं कारण तेच आहे की बऱ्याच पी एच सी ज्या आहेत आजूबाजूच्या त्या त्यांना कनेक्टेड आहेत.
हं.
तिथे प्रथमोपचार घेतले म्हणजे प्राथमिक उपचार करताना तिथं जर का डिलिव्हरी झाली तर ते डिलिव्हरी होतात. मग त्यातून नाही झाले तर ते त्या रुरल हॉस्पिटलमध्ये जातात.
पुढं पाठवतात.
रुरल हॉस्पिटलमध्ये सुद्धा नाही झाली तर C P R. C P आरमध्ये येण्याच्या मागचं कारण एक आहे की आज आपल्या मेडिकल कॉलेजला आपल्या जिल्ह्यात त्याचे मंत्री आहेत, त्यांनी त्यांचं संपूर्ण त्याच्यावर लक्ष आहे आणि ते लक्ष असल्यामुळे त्यांनी अद्ययावत केलं आहे.
बरोबर.
आता तुम्हाला सांगतो, प्रायव्हेटमध्ये जसे ऑपरेशन थिएटर्स नाही आहेत तशी ऑपरेशन थिएटर आज म्हणजे
हां,
सी पी आरमध्ये
सी पी आर
सी पी आरमध्ये
आहे.
हो
नवीन बांधले.
क्या बात है!
जेवढे प्रायव्हेटमध्ये व्हेंटिलेटर नाही आहेत, जेवढे I C you care नाही आहे, तेवढी आज सी पी आरमध्ये आहे.
हं.
तर ज्यांना खरोखर की ज्यांच्या परिस्थिती नाही आहे त्या लोकांनी आणि इवन परिस्थिती असणाऱ्या माणसांनासुद्धा उच्चतम जर काय हे करायची असेल
आणि अ, मला असं वाटते की अ, फक्त परिस्थितीचाच प्रश्न नाही आहे, पण अनुभव संपन्नता तिथल्या ज्या डॉक्टरांच्याकडं आहे, तर त्याचासुद्धा फायदा पेशंटला नक्कीच होत असेल ना?
हो.
तुमचे अ, आत्तापर्यंत सी पी आरमध्ये काम करत असताना असे असा एखाद दुसरा अनुभव आहे का, की जो तुम्हाला लक्षात राहिलेला आहे?
सी पी आरमध्ये आम्हाला जेव्हा युनिट सिस्टीम आहे सी पी आरमध्ये, म्हणजे प्रत्येक डॉक्टराचं एक युनिट असतं आणि सरांच्या अंडर आम्ही काम करतो ज्युनियर डॉक्टर्स.
हं.
आणि मग दर तीन दिवसातून चोवीस तासाची ड्युटी असते आणि चोवीस तासाची म्हणजे सकाळी आठला गेल्यापासून दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजेपर्यंत जितके काही पेशंट्स येतात तितके काही पेशंट्स तुम्हाला पाहावे लागतात आणि तितके
चोवीस तासाची, म्हणजे तुम्ही चोवीस तास तिथं काम, दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजेपर्यंत? अच्छा.
आणि नाही नाही त्यात गंमत अशी आहे की ते तुम्ही पेशंट चोवीस तास बघितले आहेत, पण त्यांची सर्जरी झाली असेल
काही पेशंट
हं.
तर सर्जरी झाली असेल की त्यांची पोस्ट ऑपरेटिव्ह त्यांची जर काय काळजी घ्यायची असेल तर ते पुढचे बारा ताससुद्धा करायला लागतात.
पुढचे बारा हां.
हो.
म्हणजे एकदा तुम्ही सोमवारी सकाळी आठला ड्युटीवर गेला की तुम्ही मंगळवारी संध्याकाळी आठलाच मोकळे झाला आणि मग बुधवारी परत ऑपरेशन थिएटर, म्हणजे थिएटर त्यांचं एक म्हणजे डे ऑन कॉल डे, दुसरा पोस्ट ऑन कॉल डे, ज्या दिवशी म्हणजे गेल्या चोवीस तासात जे काय तुम्ही केलेलं आहे ते सगळं निस्तरायचं, आणि त्यानंतर थर्ड डेला ऑपरेटिव्ह डे, मग त्या दिवशी ऑपरेशनची त्यांची लिस्ट असते.
अच्छा. हं, हं.
हे असं तुम्हाला सांगतो की नाही, हा संपूर्ण तीन वर्षाचा कालखंड हा भरडून निघतो मा अक्षरशः माणूस. त्याला घरी यायलासुद्धा वेळ मिळायचा नाही. आम्ही त्याला म्हणायचो अरे तू दवाखान्यात येऊन थोडं मदत कर, तर ही नेवर केम. तो तो म्हणायचा माझं माझं मी करतोय, आणि पण that was very right and correct decision. कारण त्याला त्याचे जे सिनियर शानबाग सर आहेत, ते गायकवाड सर आहेत, ते फार अनुभवी आहेत. म्हणजे डॉक्टर शानबाग तर म्हणजे is there for म्हणजे माझ्या जवळजवळ वयाचे आहेत ते, तर त्यांचा अनुभव जो आहे की नाही त्या अनुभवाचा या सर्व मुलांना त्यामुळे फायदा होऊन त्याचा सगळ्यात शेवटी एंड पॉईंट म्हणजे पेशंटला फायदा होतो.
बरोबर. फायदा तो
आणि त्यातनं ते आता पेशंट काय काय कसले आहेत ते सांगणारच आहे, पण मला वाटतं आपला आता हां
नक्कीच. ते सांगणार होते हां, मी म्हणणारच होते की ब्रेकची वेळ झालेली आहे. ब्रेकनंतर पुन्हा आपण भेटूया डॉक्टर ओंकार यांना, त्यांचे काय अनुभव आहेत याबद्दल.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी I V F म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, दोन सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी साडेसात वाजता पाचशे बत्तीस क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा सर्वांचं आरोग्यमंत्रमध्ये मनपूर्वक स्वागत. डॉक्टर ओंकार, तुम्ही सांगत होतात की कुठला असा किस्सा आहे किंवा कुठली अशी घटना आहे की जी तुम्हाला लक्षात राहिलेली आहे. एकतर चोवीस तासाची ड्युटी, त्याच्यानंतर डॉक्टरनी सांगितल्याप्रमाणे पुढचे बारा तास तुम्हाला ते ऑब्झर्वेशन त्यांचं क पेशंटचं करण्यासाठी, आणि त्याच्यानंतरचा दिवस असतो तो म्हणजे ऑपरेशन्ससाठी राखून ठेवावा लागतो. पण अशी कुठली केस आहे की जी तुमच्या लक्षात आहे?
तर सी पी आरची जर एक अशी केस सांगायची झाली तर सगळ्यात पहिला मला तुम्हाला हे सांगायला पाहिजे की वार पिशवीला चिकटणे म्हणजे काय, कारण त्या पेशंटची वार पिशवीला चिकटलेली होती.
बरं. हं.
तर आजकाल सिझरियनचं प्रमाण वाढलेलं आहे आणि असं सिझरियनचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणजे सिझर पहिलं सिझर झालेलं असलेलं पेशंट असेल आणि त्याची वार जर पिशवीच्या खालच्या भागात असेल तर कधी कधी असं होतं की ती वार पिशवीमधून बाहेर येऊन किंवा पिशवीमध्ये घुसते आणि कधी कधी ती पिशवीच्या बाहेर येऊन आजूबाजूच्या अवयवां अवयवांमध्ये सुद्धा जाते.
हं. बरं.
आणि मग
हे थोडक्यात आरपार जी जो जी वार गर्भाच्या पिशवीच्या तोंडावर जी आलेली असते का नाही, तर ती गर्भाची पिशवी, गर्भाच्या पिशवीची त्याची वॉल ती सोडून मूत्राशय वगैरे अशा किंवा आतडी ह्याच्यात घुसती.
हो, हो, हो. अशी आरपार जाते. अरे
हो, त्याला
घुसते,
बापरे!
परक्रिटा ते सांगतात,
त्याला प्लासेंटा ॲक्रिटा सिंड्रोम म्हणतात.
हं.
ह्याच्यामध्ये प्लासेंटा ॲक्रिटा, प्लासेंटा इन्क्रिटा आणि जी पूर्ण आरपार आजूबाजूच्या अवयवांना जी जाऊन लागलेली असते त्याला परक्रिटा म्हणतात.
हं, हं.
अशा तीन चार परक्रिटाच्या केसेस मी बघितल्या, पण एक केस मला सांगावीशी वाटते. तर एकदा असं झालं की अशीच माझी चोवीस तासाची ड्युटी होती. ही चोवीस तासाची ड्युटीमध्ये कधी कधी रविवारची पण ड्युटी येते. सो रविवार आणि सोमवार अशी ड्युटी.
ओके.
ही सोमवारी रात्रीची गोष्ट आहे.
हं.
म्हणजे आम्ही रविवार सकाळपासून सोमवार रात्रीपर्यंत म्हणजे छत्तीस तासापेक्षा जास्त आमचं काम म्हणजे चाललेलं होतं.
चाललेलंच होतं.
आणि एक पेशंट आली जिचं पहिलं सीझर होतं. सोनो आता गावातले पेशंट असतात, अचानक कळा सुरू झाल्या, सोनोग्राफीचे रिपोर्ट्स वगैरे तिनं आणलेले नव्हते. बट आता कळा सुरू झाल्या, पिश पिशवीचं तोंड काहीच उघडलेलं नव्हतं, सीझर पहिलं सीझर, त्यामुळे आम्ही सीझरसाठी पेशंट
टेबल. हं.
घेतात टेबलवर.
टेबलवर घेतली. आणि म्हणजे तिलाही काही माहीत नव्हतं आणि आम्हालाही काही माहीत नव्हतं. आणि पेश जेव्हा पेशंटचं पोट उघडलं तेव्हा पिशवी दिसायच्या ऐवजी सरळ वारच दिसली.
ओ.
आणि हे जेव्हा मी बराच ज्युनियर होतो, म्हणजे माझ्या वरचे पण लोकांना सगळ्यांना बोलवायला लागलं. शेवटी सर पण आपले तिथे ऑनररी प्रोफेसर म्हणून अटॅच्ड आहेत, म्हणून सरांना सुद्धा बोलवायला लागलं.
हं.
आणि सगळे मिळून त्या पेशंटला आम्ही साधारणतः सात आठ ब्लड चढवून तिची अख्खी पिशवी काढायला लागली. आणि सात आठ ब्लड त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी अजून रक्त, रक्तघटक हे सगळे मिळून कमीत कमी दहा बारा तिला रक्तघटक गेले असतील सगळे मिळून. आणि ती पेशंट सात आठ दिवस I C यूमध्ये होती आणि ती पेशंट चालत घरी गेली शेवटी.
क्या बात है!
नाही नाही पण हेच मी तुम्हाला सांगतो की सी पी आर हॉस्पिटलमध्ये त्या म्हणजे पोस्ट
म्हणजे ही अतिशय रेअर अशी केस असेल ही.
ते मला चार पाच केसेस सी पी आर हॉस्पिटलमध्येच सापडल्या.
नाही, आता पूर्वीच्या काळामध्ये ह्या रेअर होत्या, पण आता सिजरिनचं प्रमाण वाढलेलं असल्यामुळं ह्या ॲक्रिटा, इन्क्रिटा आणि परक्रिटा ह्याचं प्रमाण वाढलेलं आहे.
हं. ओके.
म्हणजे आमच्या काळामध्ये आम्ही फक्त ऐकून असायचो की ह्या, कारण सि सिजरिनचे प्रमाण तेव्हा कमीच होतं ना.
असं होऊ शकतं. बरोबर.
ह्या रिपीटेड सिजरिन, दोन सीझर, तीन सीझर हे असे झाले की नाही की तेव्हा वार जी आहे ती खाली हे होते आणि ती ती बरोबर ग गर्भाशयातून बाहेर येऊन ह्या सगळ्या अवयवांना हे जाते.
हं, हं. अवयवांना.
तर त्यामुळं या पेशंटला म्हणजे तुम्ही जेव्हा त्या गर्भाच्या पिशवीमधून बाळ बाहेर काढायचं तेव्हा समोर तुमच्या वारच असते ना, ते ते पण म्हणजे आरपार गेलेली असते. ह्या तो जो सांगतोय त्या केसमध्ये तर म्हणजे मूत्राशयातसुद्धा ती म्हणजे आत घुसलेली होती आणि एवढंच नाही तर बा बाजूची आतडीसुद्धा त्याला येऊन जाम चिकटलेली होती.
अरे बापरे!
म्हणजे हे सगळं सोडवून पहिल्यांदा म्हणजे ते सगळं बाळ त्यांनी मी जाईपर्यंत बाळ वगैरे काढून ठेवलं होतं, त्याचा काय प्रॉब्लेम नव्हता. पण खरं त्या मूत्राशयाला कुठलीही इजा न पोचवता रक्तस्राव थांबवून, आणि तिथे रक्तस्राव म्हणजे असा या अशा परक्रिटाच्या केसेसमध्ये ना ॲक्रिटाच्या केसेसमध्ये धोधो रक्तस्राव, असं तुम्ही ते म्हणजे पोट असं पोटातलं रक्त बाहेर येतं, तुम्ही काडे काढेस तर परत ते भरलेलं असतं.
हं.
मग त्यामुळे त्यांनी म्हणजे अगदी मस्तपैकी त्यांनी हँडल केली होती सगळ्यांनी मिळून केस.
हं.
पण ते सगळं सोडवून हे करून मग त्यामुळं ते ते पे पेशंट वाचला. त्याचं कारण एक सांगतो तुम्हाला की सी पी आरची स्वतःची ब्लड बँक आहे स्वतःच, हां स्वतःचा.
हां, कारण एवढं रक्त जर का द्यायचं तर पळापळ.
आणि ब्लड बँक यांची इतकी जवळ आहे की जिथं यांचं थिएटर आहे त्याच्या थिएटरपासून खालच्या मजल्यावर त्यांची म्हणजे इतकी जवळ ब्लड बँक आहे ती. मग त्यामुळे इतकी जवळ ब्लड बँक असल्यामुळे त्यांना ब्लड फटाफट.
तातडीनं रक्त उपलब्ध झालं.
आणि सी पी आरमध्ये तुम्हाला सांगतो की आता म्हणजे जेव्हा ही अशी इमर्जन्सी असते तेव्हा तिथे डॉक्टर खरोखर चांगली सर्व्हिस देतात आणि ब्लड त्यांना अवेलेबल करतात, ब्लड देतात, ब्लड कंपोनंट्स देतात. म्हणजे समजा काही वेळेस त्यांना एफ एफ पी द्यायला लागतं, काही वेळेस प्लेटलेट्स द्यायला लागतात.
हं, हं. बरोबर.
म्हणजे ते सगळ्या गोष्टी आता सी पी आरमध्ये अवेलेबल असल्यामुळं त्यांचा अनुभव जो आहे तो त्या काळात आम्ही मिशन हॉस्पिटलला जो केला आहे तो सी पी आरमध्ये त्यांनी आत्ताच्या काळातले जे काय अनुभव आहेत ते त्यांनी अनुभव घेतलेले आहेत. आणि त्यामुळं They are now used to हे काय म्हणतात त्याला, ट्रीट इमर्जन्सीज. म्हणजे असल्या सगळ्या dire emergency cases, complicated cases, म्हणजे अडल्या नडलेल्या केसेस. आणि त्यातल्या त्यात काय माहिती आहे काय, यांचा सगळ्यात एक चांगला अनुभव आत्ताचा कसा आहे की आमच्याकडं पेशंट जर म्हणलं की नाही, प्रायव्हेटमध्ये पेशंट जास्ती फसी असतात. ते म्हणतात की मा मला सहन होत नाही आणि माझं सीझर करून टाका. सी पी आरमध्ये ते काय चालत नाही.
वाट बघा.
तुमच्याकडे काय करायला लागते?
<laughs>
आमच्याकडे cpr हे पुस्तकातले लिहिलेले प्रोटोकॉल्स हे आम्हाला डि ह्याच्याप्रमाणेच आम्हाला जावं लागतं.
हं.
पुस्तकात लिहिलेले प्रोटोकॉल्स आणि जे तिथं सी पी आरचे प्रोटोकॉल्स आहेत हे साधारणतः सेम आहे.
हं.
त्यामुळे पेशंटला जीवाला धोका किंवा बाळाच्या जीवाला धोका या दोन्हीपैकी काहीतरी झालं तरच आम्हाला पेशंटला सीझरला न्यावं लागतं.
तोपर्यंत
तोपर्यंत जर ती पेशंटची डिलिव्हरी होणार असेल तर आपण डिलिव्हरीची वाट बघू शकतो.
वाट बघा.
हे पेशंट दमली हे कारण सी पी आरमध्ये आम्ही देऊ शकत नाही, कारण की जर समजा सिझेरियन सेक्शनचा रेट वाढला तर गव्हर्नमेंटकडून प्रश्न येतो की असं कसा तुमचा रेट वाढला.
हो.
त्यांना ऑडिटर आहे तो, ते ऑडिटिंग आहे त्याला.
अगदी बरोबर.
म्हणजे सी पी आर हॉस्पिटलला तसं आम्हाला ऑडिटर ऑडिटिंग नाही ना.
कारण अ,
पेशंट म्हणलं की मला सहन होत नाही,
सहन होत नाही, तुम्ही सीझर करू शकता, पण तसं गव्हर्नमेंट ह्याच्यामध्ये नाही करू शकत.
आम्ही तरी सांगून सांगायचा प्रयत्न करतो, पण ते सी पी आरमध्ये मात्र तंतोतंत म्हणजे ॲब्सोल्यूट इंडिकेशन्स जे आहेत म्हणजे सिझरिंग सेक्शन तिथं फॉलो, म्हणजे रिलेटिव्ह आमच्याकडे जे आहे ते रिलेटिव्ह इंडिकेशनला पण आम्ही सिझर, मी तुम्हाला खरं खरं सांगतोय, म्हणजे काय कदाचित आमच्या बाकी मित्रांना आवडणार नाही, पण हे सगळे तेच प्रॅक्टिस करतायत.
ती तिथं फॉलो केली जातात. पण ही लोकांच्यापर्यंत रियालिटी जाणं पण गरजेचं आहे की
नाही आहेच. आणि खरंच म्हणायचं तर काय माहिती आहे का, स्त्रियांनीसुद्धा थोडं योगा करणं, थोड्या एक्झरसायझेस करणं, श्वासाचे व्यायाम करणं, श्वास रोखून धरायचा कसा हे करणं, या सगळ्या गोष्टींचे प्रयत्न करून जेणेकरून आपल्याला नैसर्गिक म्हणजे बाळंतपण कसं करता येईल हे ते कसं होईल या यासाठी प्रयत्न डॉक्टरांनासुद्धा त्यांनी सांगणं गरजेचं आहे. हां, आणि फक्त जर काय समजा मग बाळाला त्रास आहे किंवा आईला प्रॉब्लेम आहे, हां.
हां, जसं अ, डॉक्टर ओंकार म्हणाले तसं की जोपर्यंत आयदर आईच्या किंवा बाळाच्या जीवाला धोका निर्माण होत नाही तोपर्यंत तुम्ही वाट बघा. हे अ, सगळ्यात
तोपर्यंत तुम्ही वाट बघू शकतात, म्हणजे तोपर्यंत बाळाचे ठोके नीट आहेत आणि आई, आम्ही त्यांना मेडिकली लँग्वेजमध्ये व्हायटली स्टेबल म्हणतो, म्हणजे तिचे सगळे ब्लड प्रेशर, पल्स आणि तिचं ओव्हरऑल हायड्रेशन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी जर स्टेबल असतील तर आपण वाट बघू शकतो.
हां. बरोबर. बरोबर.
बट आता हे प्रायव्हेटमध्ये आम्ही नाही करू शकत, कारण की जेव्हा पेशंटची म्हणजे मानसिकता होत अशी होऊन जाते की नाही मला आता कळा नाहीच द्यायचं, मला नाही सोसत आहे, असं जेव्हा पेशंट येऊन प्रायव्हेटमध्ये म्हणते तेव्हा तुम्हाला ते सीझर करावंच लागतं.
<chuckles> हं.
मग तुम्ही ते त्यांना असं नाही म्हणू शकत की बाबा नाही आम्हाला वाटच बघायचं.
बरोबर.
नाही, पण तरीसुद्धा हां बोला की.
ह्याला जोडून एक प्रश्न डॉक्टर साहेब आला विचारायला, की या सगळ्यामध्ये पेशंटचे नातेवाईक जे असतात तर त्यांचा इंटरफेरन्स किती असतो प्रायव्हेट ह्याच्यामध्ये?
नाही, मी तुम्हाला
म्हणजे की बाबा एकदा त्यांना पटकन मोकळं करा असं किंवा
बेसिकली ते काही जरी म्हटले ना तर शेवटी तारतम्य आहे ना हे फार महत्त्वाचं आहे.
हं.
जे म्हणजे जी स्त्री नॉर्मल डिलिव्हरी तिची होऊ शकते हे त्यांना आम्हाला कन्व्हिन्स करायला लागतं की बाबा ही नॉर्मल होऊ शकते, आपण सिजर का करायचं. ते म्हणाले की वेदना तिला सहन होत नाहीत, तर आज पेनलेस लेबर आहे.
हं.
पेनलेस लेबरमध्ये इपिड्युरल ॲनाल्जेसिया दिला की पेशंटला, पण फक्त एवढंच आहे की नाही की ते त्याचा जो प्रोग्रेस आहे ना हा जवळजवळ निम्म्यापर्यंत तरी जायला पाहिजे, तर मग तुम्ही ते पेनलेस करू शकता.
बरोबर.
कारण वेदना खऱ्या ज्या वेदना असतात ना ह्या म्हणजे बाळंतपणाच्या अगदी समीप त्यावेळेसच असतात.
त्याच वेळेला असतात.
हे आणि त्यात काय झालं असतं की पाच सहा तास पेशंट एक्झॉस्ट झालेलं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो आहे की त्या पेशंटला त्यांचे शेजारचे जे तुम्ही म्हणताय ना शेजारचे लोक, पिशवीचं तोंड उघडल्यानंतर तिनं कळ्या द्यायला पाहिजे असतात.
हं, हं.
तर ते ब बाजूच्या मावश्या आया सगळ्या कोण कोण असतात त्यांच्यात, आई असती, मावशी असती, कोणता असते, अगं कळ दे, कळ दे, कळ दे, म्हणजे जेव्हा कळ द्यायला नाही पाहिजे तेव्हा ती कळ देऊन देऊन एक्झॉस्ट झालेली असते. आणि मग जेव्हा तिला कळ द्यायची खरी गरज आहे तेव्हा ती तिचे एफर्ट्स ना तापत पुरत नाही.
ताकद नसते तेवढे. हं.
मग त्यामुळे सुद्धा तुम्हाला सांगतो की नाही हा इंटरफिरन्स जो आहे ना हा आम्हाला त्रासदायक आहे. बाकीचे त्यांचं प्रेशर आम्ही काय त्याला काय लक्ष देत नाही. ती जर डिलिव्हरी होणार असेल तर डिलिव्हरी करायची, ते सीझर होत असेल तर सीझर करायचं, मग तिथं काय कोणाचा विचार करत बसायचा नाही. It is medical indication की जे करायला पाहिजे.
बरोबर.
आणि हे आता दोन्ही मुलं तर माझे म्हणजे अशा मेडिकल याच्यामधनं इन्स्टिट्यूटमधनं काम करून आले आहेत की ते मध्ये मध्ये मी जरी म्हटलं की जरा लिनियंट झालो किंवा सीझर करूया तर ते करू देत नाहीत.
<laughs>
म्हणजे असा थोडा हे आहे काय म्हणतात त्याला, कारण आम्ही आता मुरलेलो प्रायव्हेट प्रॅक्टिशनर झालो आणि हे सी पी आरमधून म्हणजे गव्हर्मेंटच्या ह्याच्यामध्ये काम करून आलेली मुलं आहेत, तर ते काय काय वेळेस म्हणजे हा असा हे होतो, पण शेवटी त्यांचं ऐकायला लागतं की कारण शेवटी जे पुस्तकात टेक्स्टबुकमध्ये दिलं आहे तेच तुम्हाला फॉलो करायला पाहिजे.
बरोबर.
तर त्यामुळं हे असे चालतच जात, काही इलाज नसतो त्याला.
क्या बात है! मला असं वाटतं की आज दोन्ही पिढ्या म्हणजे जवळपास एकत्रित नांदत असताना जुनं आणि नवं हे जे आहे तर या दोन्हीचा एक चांगला समन्वय आपल्याला या हॉस्पिटलमध्ये बघायला मिळतोय. एकीकडं अनुभव संपन्नता आहे तर दुसरीकडं आधुनिक ज्ञान आहे. त्याचबरोबर सी पी आरमधला जो सरांनी सांगितलं तसं की जवळपास हजार डिलिव्हरी किंवा हजार सिझेरियन्स आणि त्याच्याही अगोदर पाचशे सहाशे नंतर तर त्यांनी काउंट करायचं सोडून दिलेलं होतं. हा डिलिव्हरीचा असलेला अनुभव आणि डॉक्टरांची तर चाळीस वर्षांची प्रॅक्टिस, ह्या सगळ्यांचा एक सुरेख मेळ आपल्याला रंगनाथ हॉस्पिटलमध्ये बघायला मिळतो. आणि मला असं वाटतंय की Kolhapur च्या आरोग्याच्या दृष्टीनं हे एक चांगलं पाऊल आहे की रंगनाथ हॉस्पिटलमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीची सर्व्हिस मिळू शकते, ह्याचं एक उत्तम उदाहरण मला वाटतं की तुम्ही दोघंही इथं स्थापन करत आहात. अनेक प्रश्न मनामध्ये आहेत, पण आजच्या कार्यक्रमाची वेळ संपलेली आहे. हे प्रश्न घेऊन पुन्हा एकदा पुढच्या भागामध्ये भेटूया. नमस्कार.